श्री स्वामी समर्थ. अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. टीप नंबर एक, ज्या स्त्रिया खूपच बारीक असतात त्यांनी फुगीर आणि काटापदराच्या साड्या घालाव्यात. यामुळे आपली तब्येत थोडी फुलून दिसते. या उलट ज्या स्त्रिया खूपच जाड आहेत त्यांनी अगदी बारीक सूत असतील अशा साड्या घालाव्यात. यामुळे साड्या अंगाला चिटकून राहतात आणि आपली तब्येत देखील कमी दिसते. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपली स्किन टोन, आपला शरीर बांधा हे ओळखूनच आपला पेहराव असला पाहिजे. म्हणजे तुम्ही कसेही असू द्या किंवा कसेही दिसत असाल तर तुमचे राहणीमान जर व्यवस्थित असेल तर तुम्ही चार चौघामध्ये वेगळे किंवा उठून दिसाल. महिलांसाठी अतिशय महत्त्वाची टीप नंबर दोन, केस गळतीची समस्या होत असल्यास किंवा केस गळती होत असेल तर त्यासाठी खोबरेल तेल एक रामबाण उपाय आहे. यासाठी पाच लिटर खोबरेल तेल, तुळशीची पाने, जास्वंदाच्या झाडाची दोन पाने, एक चमचा ब्राह्मी पावडर, एक चमचा आवळा पावडर आणि मधमाशाच्या पोळ्याचे मेण पंधरा ते वीस ग्रॅम एकत्रित करून मंद आचेवर शिजवावे व त्याचा रंग हिरवा झाल्यानंतर ते अजिबात काळे होऊ देऊ नये. नंतर ते गाळून घ्यावे. या तेलाने रोज रात्री दहा मिनिट केसाच्या मुळाशी मालिश करावी. सुरुवातीला सलग आठ दिवस हा प्रयोग रोज करावा. स्त्रियांनी पुढील दोन महिन्यापर्यंत आठवड्यातून दोनदा हा प्रयोग करावा. पुरुषांनी रोज करायला हरकत नाही. तसेच स्नान करताना स्त्रियांनी कोमट पाण्याने आणि पुरुषांनी थंड पाण्याने आंघोळ करावी. यामुळे केस गळतीची समस्या असते ती कमी होते किंवा थांबते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर तीन, कफ वाढल्यास किंवा दम लागत असल्यास कांदा किसून त्याचा रस काढावा. हा रस कापडातून गाळून घ्यावा आणि मोठा चमचा भरून घ्यावा. त्यानंतर अर्धा मिनिटांनी गरम पाणी प्यावे. यामुळे दहा मिनिटातच सर्व कफ निघून जातो. तसेच श्वास देखील मोकळा होतो आणि ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. यामुळे दम देखील लागत नाही. उपयुक्त टीप आवडत असतील तर मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर चार, दातदुखीसाठी हळद आणि खडे मीठ बारीक वाटून ते शुद्ध मोहरीच्या तेलामध्ये मिसळून दिवसातून दोन वेळा ब्रश केल्याने दातदुखी कमी होते.
आपल्या स्वयंपाकघरात किंवा घरात पाली येऊ नयेत म्हणून घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपिसे किंवा अंड्याची टरफले ठेवावीत, यामुळे पाली नाहीशा होतील. टीप नंबर पाच, ओव्हनमध्ये घाण वास येत असेल तर लिंबाचा रस पाण्यात मिसळून सुमारे दहा मिनिटे ओव्हनमध्ये गरम करा, यामुळे ओव्हनमधील वास निघून जाईल. तर ओव्हनमधील दुर्गंधी घालवण्यासाठी ही टीप आवडली असेल तर पटापट लाईक शेअर नक्की करा. टीप नंबर सहा, ज्या महिलांची कंबर आणि पाय सतत दुखत असतात त्यांनी ड्रायफ्रूट डिंक आणि मेथीचे लाडू बनवून खावे, यामुळे शरीराला ताकद मिळते आणि कंबरदुखीपासून आराम मिळतो. महिलांसाठी अतिशय उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर सात, ज्या महिलांच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील त्यांनी रोज रात्री झोपताना कोरफडीचा ताजा गर चेहऱ्यावर लावून झोपा, यामुळे वांगाचे डाग लवकरच जातात. उपयुक्त टीप मैत्रिणीपर्यंत शेअर नक्की करा. टीप नंबर आठ, गरोदरपणात लसूण खाऊ नये, कारण लसूण हे उष्ण असते, त्यामुळे लसूण खाणे गर्भासाठी हानिकारक आहे. महिलांच्या कामी येईल अशी महत्त्वाची टीप नंबर नऊ, ज्या महिलांचे केस खूपच विरळ आहेत त्यांनी अशा महिलांनी शुद्ध घाणीचे नारळाचे तेल दररोज केसांना लावावे, त्यामुळे केसांची वाढ चांगली होऊ लागते आणि केस काळेभोर देखील दिसतात. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर दहा, ज्या महिलांच्या बोटांची नखे खूपच पांढरी शुभ्र पडली असतील तर त्यांच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमी असते, यामुळे आहारात हिमोग्लोबिन वाढविणाऱ्या पदार्थाचा नक्कीच समावेश करा, यामुळे हिमोग्लोबिन वाढते आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती देखील यामुळे चांगली राहते. निरोगी शरीर राहण्यासाठी उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर अकरा, ज्या महिलांची त्वचा खूपच ड्राय स्किन आहे त्यांनी ऑइल बेस मॉइश्चरायझर वापरावे, यामुळे चेहरा जास्त ड्राय होत नाही. सर्दीमुळे त्रास होत असेल किंवा सर्दी खोकला झाला असेल किंवा होत असेल तर दुधामध्ये जायफळ पावडर मिसळून प्यायल्याने आराम मिळतो. बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा गुणधर्म जायफळमध्ये असतो, ज्यामुळे शरीराच्या संक्रमणाशी लढण्याची क्षमता वाढते आणि यामुळे सर्दी खोकला कमी होतो. अतिशय उपयुक्त व कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर बारा, रात्री झोपताना एक ग्लास दुधामध्ये एक चमचा तूप टाकून पिल्याने शौचास सकाळी साफ होते आणि तुपामुळे मूळव्याध बरा होतो. तर तुम्हाला पोट साफ न होण्याची समस्या असेल किंवा मूळव्याधीची समस्या असेल तर ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर तेरा, जायफळमध्ये दाहक विरोधी गुणधर्म आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे पचन सुधारण्यास मदत करतात. दुधात मिसळून जायफळ पावडर पिल्याने ॲसिडिटी, गॅस आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या देखील कमी होतात. त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोट नेहमीच निरोगी राहते. टीप नंबर चौदा, ताकाचे नियमित दररोज सेवन केल्याने पोट फुगणे, गॅस आणि बद्धकोष्ठता यासारख्या पाचक समस्या दूर होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त ताकातील लॅक्टिक ॲसिडचे प्रमाण पोटातील आम्लता संतुलित करू शकते, ज्यामुळे शरीराला अन्न पचणे सोपे होते. आपल्या आहारात ताक समाविष्ट केल्याने आपले आतडे नेहमी निरोगी होऊ शकतात. टीप नंबर पंधरा, चला तर जाणून घेऊया की मधाच्या सेवनाने किती फायदा होऊ शकतो. मधामध्ये नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे खोकला आणि घसाच्या समस्येपासून आराम देतात. एक चमचा मध खाल्ल्याने घशातील जळजळ कमी होते आणि घशाला जर सूज आली असेल तर त्यापासूनही आराम मिळतो. तुम्ही मधामध्ये काळी मिरी मिसळूनही खाऊ शकता. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर सोळा, रक्तपुरवठा चांगला ठेवण्यासाठी शीर्षासन करा. याने तुमचे केस चांगले मजबूत राहतात. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी टीप नंबर सतरा, केसांना मुलायम बनविण्यासाठी तीन चमचे कॅस्टर ऑइल, तीन चमचे कोकोनट ऑइल एकत्रित करून केसांना एक तासासाठी लावून ठेवा व नंतर केस धुवा. यामुळे केस दाट होऊ लागतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर अठरा, उंदरांपासून बचाव करण्यासाठी मिरची हा एक रामबाण उपाय आहे. लाल मिरची बारीक करून घ्या आणि नंतर मिरचीच्या बिया घ्या आणि पाण्यामध्ये मिसळा. हे पाणी छान असं उकळून घ्या. पाणी थंड झाल्यावर ते गाळून घ्या व गाळल्यानंतर ते एखाद्या स्प्रे बाटलीमध्ये भरावे. हा स्प्रे उंदरावर फवारल्यास उंदराच्या अंगावर जळजळ होऊ लागते. हे पाणी उंदीर मारण्यासाठी एकदम प्रभावी औषध आहे.
महिलांनी लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर एकोणीस, बेडशीट, पडदे आठवड्यातून किमान एकदा धुवून स्वच्छ करावेत. उशीचे कव्हर हे कॉटनचे नसावे, कारण ते लवकरच खराब होतात. खराब उशीचे कव्हर वापरल्याने आपल्याला केस गळती व चेहऱ्यावर पिंपल्स अशा समस्या देखील होऊ शकतात. टीप नंबर वीस, ज्या महिलांचे केस खूपच गळतात त्यांनी तिळाचे तेल केसांना लावावे किंवा खोबरेल तेलामध्ये मेथी दाणे टाकून ठेवा व नंतर ते तेल लावा. तर ज्यांना पण केस गळतीची जास्त समस्या असेल त्यांनी ही टीप ट्राय करून बघा. निरोगी शरीर राहण्यासाठी व तुमचे लाखो किंवा हजारो रुपये वाचवण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप किंवा kitchentricks आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर देखील नक्की करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.